तयार आहे आपले लाडू. बघू शकता किती छान आहे आणि मी मोठ्या साईजमध्ये केलेले आहेत आणि मधूनही बघू शकता मस्त पूर्ण ड्रायफ्रुट्सने भरलेला लाडू आहे. तुम्हीही घरी ट्राय करा. स्वागत आहे तुमचं स्वाद घरचा मध्ये. आज मी तुमच्यासाठी खास रेसिपी घेऊन आलेली आहे, खवा tilgul लाडू, तेही घरच्या चवीचे. तर चला सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. हे बघा, मी हा एक बाउल घेतलेला आहे, म्हणजे तुम्ही त्या जागी वाटी वगैरे काही घेऊ शकता. मी याच्यानुसार अंदाजा घेतलेला आहे. तुम्ही जर परफेक्ट अंदाजा घेतला तर तुमचे लाडूही परफेक्ट होतील. चला तर मग बघूया. मी 2 वाटी तीळ घेतलेले आहे. तीळ तुम्ही जसे असेल तसे घेऊ शकता, पण मी गावठी तीळ घेतलेले आहेत. मी 1 वाटी खवा घेतलेला आहे. खवा घेतल्याने आपले लाडू खूप सॉफ्ट होतील. आणि 2 वाटी मी गूळ घेतलेला आहे, का बरं लाडू गोड असलेले तरच ते चांगले लागतात. मी इथे पिस्ता घेतलेला आहे. पिस्ता मी माझ्या आवडीनुसार घेतलेला आहे. इथे ड्रायफ्रुट्समध्ये मी काजू आणि बदाम घेतलेले आहे. मी इलायची 1 टीस्पून घेतलेली आहे. जेव्हा हे आपले तीळ हलके सोनेरी झाले तेव्हा आपण गॅस बंद करून देऊया. आता हे तीळ आपण एका प्लेटमध्ये काढणार आहोत आणि हे थंड झाल्यानंतर आपण हे मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. हे तीळ आपण थोडेसे म्हणजे एक किंवा 2 याच्यामध्येच बारीक करणार आहोत. जसं की आपली ही तिळाची पावडर आहे ना, ही जाडसर होईल. याच्यातले थोडेसे तीळ आपल्याला बाजूला काढून ठेवायचे, बाकीचे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करायचे आहेत. त्याच पॅनमध्ये 1 टीस्पून मी तूप टाकणार आहे. त्याच्यामध्ये मी खवा टाकणार आहे. हा खवा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. हा मंद आचेवरच होऊ द्यायचा आहे खवा. आणि जेव्हा हा पूर्ण खवा वितळला त्यामध्ये आपण गूळ टाकणार आहोत. जेव्हा खवा आपला वितळायला लागला आणि हलका सुगंध द्यायला लागला तेव्हा त्याच्यामध्ये आपण हा गूळ टाकणार आहोत. गूळ टाकताना गॅस कमी करावा. आता हा आपण व्यवस्थित मिक्स करणार आहोत. आणि आता आपण हा फक्त 1 किंवा 2 मिनिटं गूळ वितळू देणार आहोत.
आपला आता जवळपास गूळ वितळत आलेला आहे. त्याच्यामध्ये आपण 1 टीस्पून इलायची पावडर टाकणार आहोत आणि हे मिक्स करून घेणार आहोत. आता आपण आपला गूळ पूर्ण पैकी वितळलेला आहे. आता आपण गॅस बंद करून हे तीळ आपण बारीक करून घेणार आहोत जाडसर. आपल्याला तिळाची पेस्ट अशी करायची, जास्त हे नाही करायची आपल्याला, फक्त 2च फिरक्यांमध्ये मी केलेलं आहे. आता हे ते मी याच्यामध्ये टाकणार आहे. खवा आणि गूळ होता ना त्याच्यामध्ये टाकणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे हे आपल्याला. आणि मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा की तुमच्या इथे संक्रांतीला कशा प्रकारे लाडू करतात. आपलं मिश्रण असं घट्ट झालेलं आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता हे आपण प्लेटमध्ये काढून गरम गरम आहे तेव्हाच आपण हे लाडू बांधून घेणार आहोत. हे बघा, आता हे आपलं मिश्रण कोमट आहे. याच्यामध्ये मी ड्रायफ्रुट्स टाकणार आहे, पिस्ता टाकणार आहे आणि तीळ टाकणार आहे आहोत आपण. आता पहिले हाताला तूप लावून घेऊ थोडंसं आणि हे आपण लाडू व्यवस्थित वळून घेऊ. हे बघा, मी असे लाडू वळून घ्यायचे आहेत आपल्याला एकसारखे. आपले सर्व लाडू वळून झाल्यानंतर बघूया. हे लाडू आपले वळून झालेले आहेत. हे आपण आता 2 मिनिटं फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवणार आहोत. नंतर भेटूया. हे बघा, तयार आहे हा आपला लाडू आहे. tilgul ghya, god god bola. माझ्याकडून तुमच्या सर्व परिवारांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओ.